नंदुरबार येथील फिरता नारळीय कार्यक्रमाच्या भव्य कीर्तन सोहळ्याचे दीपप्रज्वलन माजी आमदार तथा शिवसेना शिंदे गटाचे संपर्क प्रमुख चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते करण्यात आले. संतश्रेष्ठ निवृत्ती महाराज पदयात्रेनिमित्त नंदुरबार येथे GTP महाविद्यालयाच्या भव्य प्रांगणावर फिरता नारळीय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. काल दिवसभर कार्यक्रमाची रेलचेल होती. त्यानंतर सायंकाळी भव्य कीर्तन सोहळ्याचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाचे दीप प्रज्वलनाचा मान शिवसेनेचे संपर्क प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांना देण्यात आला.
आजच्या या फिरता नारळ कार्यक्रमाच्या साठी उपस्थित असलेले सर्वच परमेश्वराचे भक्त जे आमच्या नंदनगरीमध्ये आले, त्यांचं मी सर्वांचं मनापासून नंदनगरीचा प्रमुख या नात्याने स्वागत करतो. परमेश्वराच्या भक्तीमध्ये किती शक्ती आहे याचा अनुभव नंदुरबारकरांनी सुद्धा घेतलेला आहे. कारण काल रात्री मी मुंबईहून आलो, नाशिक पासून एवढा पाऊस होता, मला भीती वाटायची की जर पाऊस नंदुरबारमध्ये पडला तर आपला कार्यक्रमाचं काय होईल. पण माऊलींचे आशीर्वाद होते म्हणूनच पाऊस पडला नाही नंदुरबारमध्ये, हे सुद्धा आपण बघितलं आहे. आपल्या संस्कृतीशी आम्ही जोडलेलो आहोत आणि मला अभिमान आहे की नंदुरबारमध्ये महादेवाचे 91 मंदिर आम्ही छोटे बनवले आणि आता महाशिवरात्रीला 26 फेब्रुवारीला मला वाटतं महाशिवरात्री आहे. महाशिवरात्रीला नंदुरबारमध्ये अत्यंत चांगलं शिव उद्यान धाम म्हणून महादेवाची 21 फुटाची मूर्ती आम्ही आणली आणि एक शिव उद्यान धाम म्हणून आम्ही नंदुरबारमध्ये बनवतोय. भविष्यामध्ये लोक पाहायला येतील असं वातावरण, कारण शेवटी माणसाला ज्या ज्या वेळेला संकट येतात किंवा आपल्या कुटुंबावर संकट येतात त्यावेळेला माणूस एकच गोष्ट आठवण करतो, ती परमेश्वर. आणि तो परमेश्वरच तुम्हाला मला सर्वांना वाचवतो.